नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या योजनेमधील आता सध्या तरी कॉमेंटमध्ये असेल किंवा व्हॉट्सअपला असेल, सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजे कंपन्या कधी येणार आहेत, वेंडर लिस्टमध्ये कंपन्या कधी ॲड होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच विषयावरती चर्चा करणार आहोत, याच विषयावरती आपण माहिती घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्याला दिवसा 8 घंटे सिंचन करणे सोपे व्हावे यासाठी पात्र शेतकऱ्याला सौर पंपाचे वाटप केले जाते. आता शेतकरी मित्रांनो, ज्या काही शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर आहेत त्या शेतकऱ्यांना वेंडर निवडीचे ऑप्शन तर आलेलेच आहे. वेंडर निवडीचे ऑप्शन आलेले, परंतु अद्याप काही कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ॲड होत नाहीत. बऱ्याच दिवसापासून शेतकरी वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ॲड होण्याच्या प्रतीक्षेत आहेत. आता यामध्येच जो काही नवीन अपडेट सुरू झालेला आहे की अशा शेतकऱ्यांना जे शेतकऱ्यांचे अर्ज अप्रुव्हल आहेत किंवा वेंडर निवड त्यांना आलेली आहे, अशा शेतकऱ्यांना आता SMS जात आहेत की सर्वे करून घ्या व सर्वे करून घेतल्यानंतर त्या शेतकऱ्याचे जे काय आहे वेंडर निवडीचे जे ऑप्शन आहे हे गायब होत आहे, हे वेंडर निवडीचे ऑप्शन जात आहे. त्याच्यामुळे शेतकरी चिंतित आहेत. आता कंपन्या कधी येणार किंवा ज्या शेतकऱ्यांनी सर्वे केलेला आहे अशा शेतकऱ्यांचे जे काही वेंडर निवडीचे ऑप्शन गेलेले आहे तर अशा शेतकऱ्यांना पुन्हा वेंडर निवडीचे ऑप्शन कधी येणार या प्रश्नावरती चर्चा करू. तर शेतकरी मित्रांनो, आता कंपन्या ज्या काही कधी येणार आहेत हा मुद्दा आपण सगळ्या शेवटी घेऊ, परंतु जो काही सर्वेचा मुद्दा आहे तो आधी सांगून टाकतो की शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये जे काही नवीन अपडेट आहे की शेतकऱ्याला आता अर्ज प्रोसीड करण्यासाठी, अर्ज पूर्ण करण्यासाठी आता जो काही अपडेट झालेला आहे की शेतकऱ्याला, पात्र शेतकऱ्याला ज्याचे अर्ज मंजूर झालेले आहेत अशा शेतकऱ्याला कंपनी निवडी आधी सर्वे करून घेणे आवश्यक आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना तुम्हाला कोणाला जरी सर्वेचे मेसेज आलेले असतील तर कृपया करून आपला सर्वे करून घ्या. आता त्यानंतर सर्वे केल्यानंतर जे काही वेंडरचे ऑप्शन निघून जाते, त्याच्यामुळे काही कोणतेही घाबरायचे कारण नाही, कारण याबद्दल आपण सविस्तर माहिती गोळा केलेली आहे. जेव्हा शेतकऱ्यांचे सर्वे कंप्लीट झाल्यानंतर वेंडर निवडचे ऑप्शन निघून जाईल, परंतु हा सर्वे जो काय आहे हा सर्वे मंजूर झाल्यानंतर ते वेंडर निवडीचे ऑप्शन पुन्हा इनेबल होणार आहे.
त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी मित्रांना सर्वेचे मेसेजेस आलेले आहेत किंवा सर्वेसाठी नाव आलेले आहे, अशा शेतकरी मित्रांनी आपले सर्वे नक्की करून घ्यावे. कारण तुम्ही जर सर्वे केला नाही तर तुमचा अर्ज हा पुढे जाणार नाही. कारण आता सर्वे करून घेणे हे अनिवार्य झालेले आहे. त्यामुळे वेंडर निवडीआधी शेतकऱ्याला आता सर्वे करावे लागणार आहेत. आता सर्वे केल्यानंतर जो काही आहे त्यामध्ये दोन मुद्दे आहेत की वेंडर निवडीचे ऑप्शन येईल, परंतु कंपन्या ऑटोमॅटिक सरसकट मिळणार आहेत अशा प्रकारची देखील शक्यता आहे. तशा प्रकारची देखील माहिती आपल्यापर्यंत मिळालेली आहे. आपण माहिती गोळा केलेली आहे की आता सरसकट ऑटोमॅटिक सिलेक्शन होणार आहे. शेतकऱ्यांचे सर्वे अप्रुव्हल झाल्यानंतर त्या शेतकऱ्याला ऑटोमॅटिक सिलेक्शन वेगवेगळ्या कंपन्या देण्यात येणार आहे असे देखील माहिती आहे. परंतु शेतकऱ्याचा जो काही दुसरा प्रश्न आहे की आम्हाला ऑटोमॅटिक सिलेक्शन नको आहे, तर आम्हाला वेंडर लिस्टमध्येच कंपन्या पाहिजेत, त्यामुळे आम्ही काही सर्वे करणार नाहीत. तर आता मेन मुद्द्यावरती येऊ की शेतकऱ्यांनी सर्वे जर नाही केला, वेंडर ऑप्शन तसेच राहिलं तर शेतकरी वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ॲड होण्याची वाट पाहतात आणि विचारतात की कंपन्या कधी ॲड होतील. तर शेतकरी मित्रांनो, जे काही कंपन्या येण्याची जी काही प्रोसेस आहे आता आपल्या सर्वांनाच माहीत आहे. सध्या तरी ओसवालकडे 5,000चा कोटा शिल्लक आहे, शक्तीकडे जवळपास 3-4 हजारचा कोटा शिल्लक आहे, जीकेकडे बराचसा कोटा शिल्लक आहे, त्यानंतर AVI असेल, AVIकडे कोटा शिल्लक आहे. अशा जे काही अनेक कंपन्या आहेत त्यांच्याकडे त्यांचा त्यांचा कोटा हा शिल्लक आहे. त्यांनी आपापली BG म्हणजेच बँक गॅरंटी भरून ठेवलेली आहे. परंतु अद्याप जे काही आहेत या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ॲड होत नाही. आता 1 तारखेपासून ओसवाल देखील सांगत आहे की कंपनी वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहे. 1 तारखेला देखील सांगितलं, त्याच्यानंतर मध्ये देखील एकदा ओसवालच्या वेंडरकडून सांगण्यात आलं की 2 दिवसात येईल. आता काल परवा देखील ओसवालच्या वेंडरकडूनच सांगण्यात आलं की अजून 2 दिवसात कंपनी येणार आहे. परंतु अद्याप ही जी काही कंपनी आहे या 10-15 दिवसामध्ये ॲड झालेली नाही. ओसवालच नाही तर कुठलीही कंपनी ॲड झालेली नाही. जीकेचे देखील सांगणे होते की कंपनी येणार आहे, परंतु कोणतीही कंपनी येत नाही. त्याच्यामुळे शेतकरी त्रस्त झालेले आहेत. परंतु शेतकरी मित्रांनो, जी काही आपल्याकडे अपडेट आलेली आहे, जी काही माहिती मिळालेली आहे, आता सरसकट सर्वे करून घेऊन त्यानंतर ऑटोमॅटिक सिलेक्शनने वेंडर देण्याचे चालले आहे. त्याच्यामुळे वेंडर लिस्टमध्ये कंपन्या येण्याची शक्यता कमी आहे. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला सर्वेचे मेसेज आले असतील तर कृपया करून आपण सर्वे करून घ्या. आता वेंडर निवडीच्या ऑप्शनमध्ये कंपन्या येण्याची शक्यता कमी आहे. याबद्दल अजूनही ठोस माहिती आपण गोळा करत आहोत. येत्या 2 दिवसात आपल्याला याच्याबद्दल 100% ठोस जी काय माहिती आहे आपल्यापर्यंत येईल. आपण त्यासाठी मंत्रालयाशी संपर्क देखील केला आहे. त्यानंतर माहिती आल्यानंतर आपल्यापर्यंत कळवण्यात येईल. परंतु जी काय माहिती आपल्यापर्यंत आत्तापर्यंत आलेली आहे की आता वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ॲड होण्याची शक्यता कमी आहे. फक्त शेतकऱ्याला कंपनी निवडीआधी सर्वे करून त्या शेतकऱ्याला ऑटोमॅटिक सिलेक्शनने कंपन्या देण्यात येतील अशा प्रकारची माहिती मिळालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपण याबद्दल देखील एक आपल्याला मोहीम राबवायची आहे की शेतकऱ्यांचे जे काही म्हणणे आहे की आम्हाला ऑटोमॅटिक सिलेक्शन कंपनी नको आहे, आम्हाला आमच्या मर्जीने कंपनी पाहिजे. त्यासाठी आपण शेतकरी मित्रांनो शेतकऱ्याला एकत्र करत आहोत. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण एक मराठी कृषी संपदा नावाने आपला व्हॉट्सअप ग्रुप जो आहे त्या ग्रुपची लिंक दिलेली आहे, आपण तिथे जाऊन जॉईन व्हा. आपण शेतकऱ्याची एक चळवळ उभा करत आहोत की ज्या शेतकऱ्यांची अशी अपेक्षा आहे की आम्हाला आमच्या मनानेच कंपनी पाहिजे, त्या शेतकऱ्यांचे जे काही अर्ज आहेत हे आपण मंत्री महोदयांना पाठवणार आहोत, जे काही या खात्याची जबाबदारी पाहतात. सध्या तरी मेघनाताई बोर्डीकर या खात्याची जबाबदारी पाहतात, त्यांच्याकडे आपण हे अर्ज सगळे सर्व शेतकऱ्यांच्या नावाने सुपूर्त करणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या ग्रुपला जॉईन होऊन आपले नाव, आपला मोबाईल नंबर सर्व आम्हाला द्यावे. या ग्रुपवरती आपण चर्चा करून कशा प्रकारे पत्रव्यवहार करायचा आहे याची आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे मत आहे की ऑटोमॅटिक सिलेक्शन नको, अशा शेतकऱ्यांनी नक्की डिस्क्रिप्शनमध्ये बॉक्समध्ये आपण ग्रुपची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन जॉईन व्हा व तिथे आपल्या भावना व्यक्त करा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन अपडेट्ससाठी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.